हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र SET परीक्षा 2025 साठी पेपर 2 अर्थशास्त्र या विषयाची तयारी कशी करावी. जसं की आजपासून जर आपण विषय घेतला अभ्यासाला, म्हणजे 10 तारीख आज आपण कन्सिडर करतोय, तर त्या 10 तारखेपासून 15 जूनपर्यंत जर आपल्याला पूर्ण प्रिपरेशन करायची असेल तर कशा पद्धतीने आपण प्रिपेअर करू शकतो. सो मी या ठिकाणी 10 मार्च ते 15 जूनचं पूर्ण प्रिपरेशन किंवा स्टडी प्लॅन तुम्हाला आजच्या सेशनमध्ये सांगणार आहे. स्टडी, रिव्हिजन स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने तुम्ही फॉलो करू शकता, हा complete syllabus with practice and revision या सगळ्या 90 डेजमध्ये प्लॅन मी केलेला आहे. ठीक आहे, ॲक्च्युली इथे 98 डेज, 98 और 92 डेज इथे होत आहेत, बट मी 90 डेजचा प्लॅन तुम्हाला दिलाय. मार्च 10 पासून मी कन्सिडर केलंय, तुम्ही मार्च 11 किंवा मार्च 12 पासून देखील स्टार्ट करू शकता, पण कन्सिस्टन्सी इथे आपल्याला रेग्युलर ठेवावी लागेल. So let's move to the plan. कसा प्लॅन करू शकतो हा 90 डेजचा युनिट वाईज किंवा topic wise. Let's start. Okay, so व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आणखीन एक गोष्ट मला तुमच्यासाठी सांगायची आहे, ती म्हणजे महाराष्ट्र SET exam 2025 साठी पेपर 2 साठी आम्ही कम्प्लीट कोर्स घेऊन आलो आहोत, ज्या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, 4500 plus MCQ PDF, PYQs with solution and paper 1 full course. म्हणजे पेपर 2 सोबतच पेपर 1चं देखील प्रिपरेशन या फुल कम्प्लीट कोर्समध्ये तुमचं होणार आहे. जिकडे इकडे सब्जेक्ट लिस्ट मी मेन्शन केलेली आहे, या सगळ्या सब्जेक्टसाठी तुम्हाला कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे, जो तुम्हाला 90 डेजमध्ये मॅक्सिमम स्कोअर करण्यासाठी हेल्प करेल. याची फीस आहे 10,000 रुपीज, आफ्टर डिस्काउंट त्याची फीस होते 8,000 रुपीज. आणि इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुम्ही लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचं ॲप डाउनलोड करा. या ॲपच्या सर्च बॉक्समध्ये जस्ट MH-SET Economics search करा आणि लगेचच कोर्सला जॉईन व्हा. ठीक आहे, 16th of March ही आपली न्यू बॅच जी आहे ती स्टार्ट होत आहे for this complete course. Okay, let's start. Okay, so इथे बघा आपल्याला स्टडी प्लॅन कशा पद्धतीने केला जाऊ शकतो. तर या ठिकाणी आपण बघितलं होतं की 90 डेजचा प्लॅन. ठीक आहे, म्हणजे आता इथे जर टोटल 10 मार्च पासून ते आपल्या 15 जून पर्यंत जर कन्सिडर केलं, ठीक आहे, तर याच्यामध्ये 83 प्लस 15 म्हणजे 98 डेज म्हणलं ना, 98 डेज आपल्याला कंप्लीट मिळत आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये 15 जूनचा एक दिवस सोडला तर 97 डेज आपल्याकडे उरत आहे आणि 10 मार्च म्हणजे आजचा दिवस जर तुम्ही सोडला तर 96 डेज, म्हणजे मी टोटल 90 डेजचा प्लॅन दिलाय, ज्याच्यामध्ये 5 दिवस कधी तुमची इमर्जन्सी किंवा एखादा स्किप झाला टॉपिक किंवा वेळ नाही मिळाला तर हे कन्सिडर करून 90 डेजचा हा स्टडी प्लॅन मी बनवलेला आहे, ज्यामध्ये मार्च 10 ते मे 31 पर्यंत तुम्हाला फक्त डिटेल स्टडी करायचा आहे पूर्ण 83 दिवस. ठीक आहे, सो 83 दिवस कसं, त्याच्यामध्ये बघा आता आहे मार्च चालू, मार्चची 10 तारीख आहे. मार्च, एप्रिल, मे आणि जूनचे 15 दिवस, याच्या कन्सिडरेशनवरून 83 डेज, 83 दिवस तुम्हाला पूर्ण सिलेबस कव्हर करायला जायचं आहे. ठीक आहे, इकॉनॉमिक्स असेल तर Economics Paper 2 मध्ये जेवढे टॉपिक्स असतील ते सगळे तुम्हाला 83 डेज मध्ये कंप्लीट करायचे आणि 1 जून पासून ते जून 15 किंवा जून 14 आपण कन्सिडर करूया की जून 14 पर्यंत तुम्हाला रिव्हिजन अँड मॉक टेस्ट द्यायचे आहेत, ज्याला आपण 15 डे कन्सिडर केलेला आहे. ठीक आहे, जून 15 म्हणजे समजा 12 वाजेपर्यंत जर म्हटलं तर इथे 15 दिवस आहेत, तुम्ही इथे मॉक टेस्ट आणि रिव्हिजन करू शकता. ठीक आहे, पुढे जाऊन फेज फर्स्ट जे आहे ज्याच्यामध्ये डिटेल स्टडी तुम्हाला द्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय स्ट्रॅटेजी आखावं लागेल तर each unit covered in 7 to 8 days with 3-4 hours day. एका दिवसामध्ये एक दिवस किती तास अभ्यास करायचा आहे तुम्हाला, 3 ते 4 आवर्स ओनली स्टडी करायचं आहे फॉर पेपर 2. ठीक आहे, मी पेपर 1चं याच्यामध्ये कन्सिडर केलेलं नाहीये, हे फक्त पेपर 2 साठी तुम्हाला 3 ते 4 तास देणं आवश्यक आहे. ठीक आहे, एक युनिट जो आहे 7 ते 8 दिवसामध्ये कंप्लीट होतो, म्हणजेच 1 वीक. ठीक आहे, म्हणजे एका आठवड्यामध्ये तुमचं एक युनिट कंप्लीट व्हायलाच पाहिजे जर तुमचा हा सिलेबस 90 डेज मध्ये कव्हर करायचा असेल तर. ठीक आहे, सो याच्यामध्ये बघा मी date wise, tentative date wise तुम्हाला इथे सिलेबस म्हणजे युनिट कसं कंप्लीट करता येईल पूर्ण वीक मध्ये त्यातले इम्पॉर्टंट पॉईंट्स इथे मी केलेले आहे. ठीक आहे, बघा आता 10 मार्च पासून स्टार्ट केला तर 17 मार्च पर्यंत तुमचा Microeconomics युनिट जो आहे तो कंप्लीट व्हायला पाहिजे. या युनिटमध्ये तुम्हाला consumer behavioural, production, cost, market structure, game theory, welfare economics, asymmetric information हे टॉपिक वरती जास्त भर द्यायचा आहे. मॅक्सिमम जे क्वेश्चन्स असणार आहेत ते याच्यावरती तुम्हाला येतील. त्याच्यानंतर प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला PYQs and conceptual MCQs. Microeconomics मध्ये कन्सेप्च्युअल इकॉनॉमिक्स कन्सेप्ट आहेत भरपूर, तर तुम्हाला जी प्रॅक्टिस करायची आहे PYQsची आणि MCQsची ती असणार आहे तुमच्या कन्सेप्टवरती बेस्ड. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट युनिट घेणार आहोत आपण 18 मार्चला. 17 मार्चला मागच्या 17ला संपला, 17 मागच्या दिवसाला संपला, पुढच्या दिवसापासून ते 24 तारखेपर्यंत तुम्हाला सेकंड युनिट कंप्लीट करायचं आहे Macroeconomics, समग्र लक्ष अर्थशास्त्र. समग्र लक्ष अर्थशास्त्रामध्ये कुठे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत national income, employment, ISLM model, monetary and fiscal policies, inflation, business cycle, rational expectation. याच्या व्यतिरिक्त आणखीन 2-3 टॉपिक असे आहेत जे तुम्हाला कंपल्सरी करायचे आहेत. सिलेबस बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल आणि 7 to 8 days are enough to complete one unit. ठीक आहे, हे झाल्यानंतर त्या 7 ते 8 दिवसामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस पण करायची आहे PYQs आणि MCQsची. ठीक आहे, कुठल्यावरती स्पेसिफिकली Macroeconomics, समग्र लक्ष अर्थशास्त्र. ठीक आहे, तिसरा युनिट तुम्ही स्टार्ट कराल मार्च 25 ते मार्च 31 पर्यंत. ठीक आहे, हा तुमचा असणार आहे थर्ड वीक.
कितवा? थर्ड वीक असणार आहे. या थर्ड वीकमध्ये तुम्हाला तिसरं युनिट कंप्लीट करायचं आहे, ज्याच्यामध्ये स्टॅटिस्टिक्स अँड इकॉनॉमेट्रिक्स दिलेलं आहे. Probability theory, distribution, sampling method, hypothesis testing, regression model, time series analysis हे सगळे टॉपिक याच्यामध्ये कव्हर करायचे आहेत आणि प्रॅक्टिस करायचे आहे या युनिटमध्ये, स्पेशली न्यूमरिकल प्रॉब्लेम्स वरती. याच्यामध्ये थेरी जास्त विचारलं जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला न्यूमरिकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. ठीक आहे. याची जर तुम्हाला PDF हवी असेल, डेट वाईज प्लॅनिंग कुठल्या युनिट कधी कंप्लीट करायचा, तर मी तुम्हाला याची PDF सुद्धा शेअर करेन. ओके, सो नेक्स्ट फोर्थ जो आपला वीक स्टार्ट होईल तो होईल 1 एप्रिलला आणि 7 एप्रिलला तो संपेल, ज्याच्यामध्ये आपल्याला मॅथमॅटिकल इकॉनॉमिक्स कंप्लीट करायचं आहे. Functions, calculus, matrices, optimization problems, linear programming, differential equations, applications त्यांचं हे सगळं तुम्हाला लर्न करायचं आहे. लर्न कसं करणार आहात? With practice. मग याच्यामध्ये 7 ते 8 दिवसामध्ये एक दिवस किंवा अर्धा दिवस प्रॅक्टिससाठी कन्सिडर करा. ठीक आहे, ज्याच्यामध्ये न्यूमरिकल प्रॉब्लेम्स पण सॉल्व्ह करायचे आहेत आणि मोस्टली PYQ मधले जर तुम्ही न्यूमरिकल प्रॉब्लेम सॉल्व्ह केले तर तुम्हाला एक आयडिया पण येऊन जाईल की कशा पद्धतीने क्वेश्चन विचारले जातात. फिफ्थ युनिट, फिफ्थ वीक जो तुमचा स्टार्ट होईल तो होईल 18 एप्रिलला, एप्रिल 14 पर्यंत असेल तो, ज्याच्यामध्ये international economics fifth unit complete करायचं आहे. Trade theories, imperfect competition, balance of payments, exchange rate, WTO, IMF, World Bank ह्या सगळ्या कन्सेप्ट किंवा ह्या सगळे टॉपिक्स तुम्हाला याच्यामध्ये कव्हर करायचे आहेत या तुमच्या फिफ्थ वीकमध्ये, 8 एप्रिल टू 14 एप्रिल. याच्यामध्ये तुम्हाला केस स्टडी म्हणजे वेगवेगळ्या संस्था आणि जसं इथे दिलेलं आहे WTO, IMF, World Bank त्यांचे केस स्टडीज आणि PYQs हे तुम्हाला याच्यामध्ये परफेक्ट करायचे आहे. ओके, सो सिक्स्थ वीक जो असणार आहे तुमचा एप्रिल 15 टू एप्रिल 21, ज्याच्यामध्ये पब्लिक इकॉनॉमिक्स तुम्ही प्रिपेअर कराल. Market failure, public goods, taxation, expenditure, debt management, fiscal policies, budget multiplier हे टॉपिक्स तुम्हाला कव्हर करायचे आहेत. हे टॉपिक्स जे इथे मेन्शन केले मी ते व्हेरी व्हेरी IMP आहेत. याच्यापेक्षा IMP topic पण आहेत जे मी इथे मेन्शन केले नाहीयेत, सिलेबस बघितलं तुमच्या लक्षात येईल, पण हे सगळं कव्हर होऊ शकतं एका वीकमध्ये. त्याच्यानंतर सिक्स युनिट वरती कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स असतात, त्याची प्रॅक्टिस करायची, PYQची प्रॅक्टिस करायची. Then तुमचा सेव्हन्थ वीक येईल. सेव्हन्थ वीक मध्ये तुम्हाला 22 एप्रिल ते 28 एप्रिल हा सेव्हन्थ वीक असेल तुमचा, ज्यामध्ये तुम्हाला सेव्हन्थ युनिट कंप्लीट करायचं आहे, money and banking. Money and banking मधले money supply, central commercial banking, monetary instrument, capital market regulations, these are the very very IMP topics in this unit. ते कंप्लीट करायचे आहेत आणि प्रॅक्टिस MCQs आणि PYQs ची करायची. याच्यामध्ये कन्सेप्ट किंवा थेरीज या जास्त नाही आहेत, पण ज्या PYQs जे आहेत किंवा MCQs जे आहेत ते प्रॅक्टिसने तुम्हाला हा टॉपिक किंवा हे युनिट सॉल्व्ह करता येईल.
त्याच्यानंतर तुमचा 8वा वीक जो येईल तो येणार आहे एप्रिल 29 ते मे 5 पर्यंत. ठीक आहे, सो त्याच्यामध्ये तुम्ही 8वा युनिट कंप्लीट करू शकता ग्रोथ अँड डेव्हलपमेंट मधला. सो याच्यामध्ये डेव्हलपमेंट थेरीज आहेत वेगवेगळ्या, स्मिथ, मार्क्स, शुम्पीटर यांच्या इकॉनॉमिक ग्रोथ मॉडेल्स आहेत, हेरॉडोमोर, सोलो मॉडेल्स, हे एक्झाम्पल दिलेत, हे इम्पॉर्टंट आहेत, याच्यावरती पूर्वी क्वेश्चन्स विचारले गेलेत. सोशल डेव्हलपमेंट इंडेक्सेस जसे HDI, SDGs, poverty, हे ज्या गोष्टी आहेत यांना या टॉपिकमध्ये जास्त महत्व आहे या युनिटमध्ये. याच्यात प्रॅक्टिस कशावर करायचं आहे, न्यूमरिकल अनालिसिस आणि PYQ, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्क्युलेशन्स पण असणार आहेत आणि PYQचे पण प्रॅक्टिस करायची आहे या 8 वीकमध्ये 29 एप्रिल ते 5 मे पर्यंत. Then next तुमचा वीक जो असणार आहे तो 9th week असणार आहे. या वीकमध्ये तुम्हाला 6 मे ते 12 मे हा तुमचा 9th week आहे. त्याच्यामध्ये 9th unit complete करायचं आहे, एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स अँड डेमोग्राफी. याच्यामध्ये market failure, Coase theorem, population theories, demographic dividend, migration, life table या टॉपिकवरती भर द्यायचा आहे आणि प्रॅक्टिस करायचे केस स्टडीज आणि PYQs वरती. ठीक आहे, प्रत्येक युनिटमध्ये मी मेन्शन केलेलं आहे की त्या युनिटमध्ये तुम्हाला कुठल्याची प्रॅक्टिस जास्त करायची आहे. ठीक आहे, तर एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स डेमोग्राफीमध्ये तुम्ही कन्सेप्टवरती भर न देता केस स्टडीज किंवा PYQs म्हणजे दोन्हीवरती, केस स्टडीज आणि PYQ दोन्हीवरती तुम्हाला भर द्यायचा आहे. 10th unit येईल तुमचा मग मे 13 ते 19 पर्यंत. ठीक आहे, Indian economy, agriculture, industry, service growth, trade policies, BOP म्हणजे बॅलन्स ऑफ ट्रेड इंडियाचा कसा आहे, foreign capital, infrastructure, land, labour market reforms, these are the IMP topics from this unit, 10व्या युनिटमध्ये. सो याच्यामध्ये तुम्हाला कशावरती भर द्यायचा आहे या युनिटमध्ये 10th वीकमध्ये, तर करंट अफेअर्स, जे इंडियन इकॉनॉमीशी रिलेटेड करंट अफेअर्स आहेत या टॉपिकशी रिलेटेड आणि त्याच्यावरचे PYQs. PYQs म्हणजे तुम्हाला माहिती आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, ते सुद्धा सॉल्व्ह करायचे आहेत. या दिलेल्या युनिट्सच्या प्रिपरेशन सोबत जर केलं तर तुम्हाला आयडिया येईल की त्याच्यामध्ये कशा पद्धतीने क्वेश्चन विचारले त्या युनिटवरती. Then दुसरी फेज, फर्स्ट फेज तुमची कंप्लीट झालेली आहे ती त्याच्यानंतर 19 मे पर्यंत तुमची फर्स्ट फेज कंप्लीट झाली, ज्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण सिलेबस कंप्लीट केला. आता सेकंड फेज मध्ये तुम्हाला रिव्हिजन आणि मॉक टेस्ट द्यायचे. ठीक आहे, तर रिव्हिजन आणि मॉक टेस्ट मध्ये कसं देणार मग तुम्ही 20 मे ते 31 मे पर्यंत क्विक रिव्हिजन करायची. आता क्विक रिव्हिजन कशी करणार, तर 2 युनिट एका दिवसामध्ये तुम्हाला रिवाइज करायचं आहे. जेव्हा तुम्ही एका आठवड्यामध्ये एक युनिट करत होता तेव्हा त्याचे की नोट्स तुम्हाला काढायचे आहेत आणि रिव्हिजन करताना एका दिवसामध्ये 2 युनिट्स त्या की पॉइंट्सनी कव्हर करायचे. ठीक आहे, 31 मे पर्यंत प्लॅन झाला. मग 1 जून ते 15 जून पर्यंत फक्त आणि फक्त मॉक टेस्ट आणि कन्सेप्च्युअल रिव्हिजन करायचे. ठीक आहे, आता ह्या मॉक टेस्ट मध्ये 3 मॉक टेस्ट पर वीक तुमच्या सॉल्व्ह झाल्या पाहिजेत.
ठीक आहे, पर वीक 3 मॉक टेस्ट, कशामध्ये? तुमच्या एक्झामच्या प्रिपरेशनमध्ये अभ्यास करत असतानाच. ठीक आहे, हे तुमच्या स्टडी प्लॅनमध्येच मेन्शन पाहिजे की जे 3 तास तुम्ही अभ्यासाला देताय, 2 तास समजा पेपर 1 ला दिले तर उरलेला 1 तास जो आहे तो या मॉक टेस्टमध्येच द्यायचा आहे आणि पूर्ण प्रिपरेशन 3 मॉक टेस्ट पर वीक तुम्हाला इथे हे करायचे आहे. ठीक आहे, analysis of PYQs and weak areas. तुम्ही जेव्हा मॉक टेस्ट सॉल्व्ह कराल तेव्हा तुम्हाला वीक एरियाज कळतील तुमचे की कुठल्या युनिटमध्ये तुम्हाला कमी मार्क्स मिळत आहेत, आणि PYQs केल्यानंतर पण तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला कुठल्या युनिटवर म्हणजे कुठल्या युनिटचा अभ्यास अपुरा पडलेला आहे हे PYQs solve करताना तिथे तुमचा इश्यू सॉल्व्ह होईल, तो युनिट तुम्हाला फोकस किती करायचा हे लक्षात येईल आणि त्याच्यावरून तुम्ही प्रिपरेशन करू शकता. Okay, so final strategy for success म्हणजे इथेपर्यंत मी तुम्हाला प्लॅनिंग सांगितलं पूर्ण 10 मार्च ते 15 जून पर्यंत मॉक टेस्ट, रिव्हिजन, कोणत्या कन्सेप्ट वरती प्रॅक्टिस करायचं आहे, MCQ कुठले करायचे आहेत, ह्या सगळ्यांचं प्रिपरेशन सांगितलं. पण ह्या गोष्टी तुम्हाला तुमच्या ह्या फायनल स्ट्रॅटेजी सक्सेस होण्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. ते म्हणजे डेली टार्गेट असलं पाहिजे तुमच्या स्टडीचं, 3 ते 4 तास स्टडी. वीकली टार्गेट असणार आहे 1 युनिट विथ PYQs किंवा MCQ practice, आणि 1 जून ते 15 जून फक्त आणि फक्त mock test, only mock test. Revision focus काय असला पाहिजे तुमचा, फॉर्म्युलाज असतील वेगवेगळे, PYQs असतील, करंट अफेअर्स असतील, मोस्टली इंडियन इकॉनॉमी मधले करंट अफेअर्स असतील, तर ह्या सगळ्यांना फोकस करायचा आहे फायनल स्ट्रॅटेजीमध्ये. ठीक आहे, म्हणजे ह्या सगळ्या स्ट्रॅटेजीज फॉलो केल्या तर हे तुमचं 90 दिवसांचं यश जे आहे ते 100% सक्सेसफुल ठरेल. Okay, so all the best everyone and go for it. हा जो स्टडी प्लॅन आहे तो एक स्टँडर्ड फॉर्मॅट मधला मी प्लॅन बनवलेला आहे. याची PDF तुम्हाला हवी असेल तर मला जस्ट कमेंटमध्ये मेन्शन करा की you want this PDF. तुम्हाला मी नंबर शेअर करेल, त्या नंबरवरून तुम्ही ही PDF घेऊ शकता. ठीक आहे, so that's it in this video. याच्यामध्ये कोणाला काही ऍडजस्टमेंट करायची असेल किंवा पर्सनलाइज तुम्हाला प्लॅन करायचा असेल तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये हेल्प करेल. Okay, thank you for watching video. All the best.